घेऊन जा घरात जा. उसळ होती.
खाव ना, कधी माझ्या पोरांका कधीच नाही सवय. आवशी पावसाची आठवण.
मग ही
माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ।
जा आता मग, किती थांबलं? आता भेटले ना पाव.
तुझ्या पावांका नाही मिळलं. <laughs> भेटले ते उरलेले आणलं असतं माका. होय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते परत एकदा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Sahil Ghadi Vlog. तर ह्यो ब्लॉग करूचा कारण म्हणजे तुम्ही बघला असाल माझ्या मागचो ब्लॉग की आम्ही मॅच भरला होता आणि नंबर पण मारला होता. सो ते मॅच भरला होता त्याच्यामुळं आम्ही उसळपाव करूचा ठरवला, म्हणजे पार्टी सगळ्या पोरांका. आणि ती पार्टी करूच्या म्हणजे आज रात्री. आणि आज रात्री माका वाटता पाव जेमतेम 2000 तरी हत आणि गावाचे नाही वाडीतले सगळे पोर तर येणारच, त्याच्यामुळं लागतील एवढे, कारण बरेच पोरत बारक्यापासून मोठ्यापर्यंत. सो बघू आज रात्री करूच्या, डायरेक्ट थंय गेल्यावर दाखवतोय. चला.
गोट्यातल्या गोट्यातल्या वासरानं गो वासरानं गो, कोणाची वाट बघतात गो बघतात गो, तुमचं भावदो भावदो म्हणतो बापूस येता येता, तयार हात पाय धुता धुता.
झोपव त्याका झोपव.
चला झोपा झोपला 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 बाबा.
झोपा झोपा झोप झोप चल बाबा झोपला, झोप झोप.
आडवा झोपव.
आडवा झोपो, सगळे पाड नको.
गुटा गुटा ते काय
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
बस काय तकडे कशात नको मधी ठेवा.
ओके चल सगळे ठेव चल. आता ह्याच्यावर ठेवणारच असतो, मग काय करणार?
नाही सगळे ठेवूया.
एवढे राहणारच तुका.
तू एवढे सगळे कसे काय राहते खाली? डबल ठेवूच लागणार तुला.
अरे या गोतलं होते मी.
पिशवे बघ किती भरलेले, 4 पिशवे भरलेले.
हे मी कलचे दिले नंतर.
हायता काय करत पण
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे ते काढूच नको, राहून देत तसेच.
ए
चेपलेले आहेत ते काय?
काढचे.
त्याच्यावर ठेव आता.
लादी ठेवला आधी ती ठेव.
बघूया.
लादी सगळेच लादी आहे.
बघूया.
काय अरे.
बाळा तुझी आई गेली वाला, कुर्ले आणले 16, म्हणून आम्ही का आणले 16, कुर्ले आणले 16, आम्ही का आणले 16.
त्याला
काय मग काय मस्त
गायक हा सगळी सगळी गीता बिता एका पाठ होता. आता आता परत एक चल.
नाही आधी थांब, आठवूचा लागा.
चांदो मामा,
म्हणून
काय म्हणू, तुका मजा वाटता.
चांदो मामा, चांदो मामा, एक चांदो मामा चल.
काना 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 त्यामुळेच नव्हतं रे काना.
हा? काय मजा ह्याच्यावर झोपणार या.
हो गायक ते झोपणार नाही तर उठात नाचात माचा.
चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोनीच्या झाडामागे लपलास का, लिंबोनीचे झाड हिरबंदी मामाचा वाडा करबंदी, चांदोबा चांदोबा भागलास का.
अरे तो दाबला नाही ते काढून ठेवशील, वर ठेवलं तर बघून घे.
ते उचलतं कशा.
कोणतरी हाय हाय थापतूचा आता ना आता करूचा लागता ना. आमंत्रण सगळ्यांका उद्या आमंत्रण केलंय नाही.
आमंत्रण पुरा पुऱ्या पुऱ्या वाडी का, पुऱ्या वाडीक पुरणार हे पाव. तर माका वाटतं हे किती 2000 तरी पाव आहेत ना, 2000 पाव आहेत. आणि पूर्ण वाडी कर, पूर्ण वाडी येणार नंतर जेव का, जेवक नाही उसळ पाव खाव का. सो बघूया. आणि आता तुमका उसळ चालू हा, म्हणजे उसळ करतात ती ते दाखवते आता. चला चल रे दाखव. मी यांच्या घरी आहे म्हणून ह्यांच्या घरी आता बघूया. आता माका काय माहित नाही सुरला.
मांडघर म्हणणं माझ्या मागे.
हा चल आता हे एवढे पाव आहेत. आता तुमका हे पाव एवढे दिसतात, नंतर तुमका दिसणार नाही कारण पूर्ण वाडी येणार आमची, पूर्ण पोरांटोर पोरांपासून मोठ्यांपर्यंत येणार. सो बघूया चल. आमचो गायक हा हे चालू हा. किती तो साधारण? हो एक एवढं मोठो म्हणजे मोठं होणार अजून ह्याच्यावर काय असू दे.
ही आमची नवी घराला सांगून
तर आमची ही उसळ करणार आहेत. फोटो बिटो काय काढीत नाही मी.
का
तर अजून तयार होऊची आहे उसळ, सो नंतर तुमका दाखवीनच तयार झाली की.
धुवूक सांगलं तुका.
मान तुझ्या
आणि माका वाटतं हयच आता ही उसळ बिसळ सगळे पोर जमणार ह्या घरात. हा
धापू मारूक नाही, धापू नाही मारूक लागत.
<laughs> ह्या जुना सामान ना माका वाटतं आमचे गायक
गंगे म्हण.
गंग्यात जा काहीतरी म्हणचल. हा <laughs>
आषाढीचे मूळ खणून काढावे आषाढी खणून काढावे देवाची दारी जन्मस्थान देवाची दारी जन्मस्थान.
ए. पेटी वाजव तरी. एक स्वर दाबून धरलं.
डुंबलेला. चलो.
तर मित्रांनो, तुमका नंतर दाखवताय जेव्हा पोर येतील आणि आमची सगळी उसळ बिसळ होईल तयार, त्याच्यानंतर दाखवताय. आता अजून कोण इले नाहीत. आता आम्ही फक्त असेच भाऊ गेला होता, म्हटलं झाली की नाही तयारी झाली हा की नाही.
ट्रॉफी दाखव ढोलांची ढोलांची.
ढोलांचे हे ट्रॉफी आहेत ढोलांचे, माका वाटतं ढोलांचे आहेत. आणि या मानकर वाढपी आणि कधी घेतलं. ह्यो हवरे बघा, हवरे. ह्यो आधी हवरो एक नंबर का असता.
और
<laughs> एक नंबर का, कशात काय नाही की ह्यो लगेच. हा तो त्याच्या बाजू एक तो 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 बघ. काय राहणे चालवलास ना तुम्ही. खाव फक्त एक नंबर का. हा
फक्त आणून दाखवतो.
तो बघ, तो फक्त चार चार घेता प्लेटी. कशाक ते गँग. हो बाबा, होबो होबो कोण पाव आलो हाय. अकडे व अकडे व बकुळा घोटाळे. एक एक कसले वाटत तो. हा हातान हातान अरे एवढे सगळी तयारी करून दिली, प्लेटी आणले, घरना आणू कवे ते ताटले. हा ताटले आणा घरना उसळींका, एवढी पण तुमची ही नाही. लिंबुआ बिंबुआ होय. हा लिंबुआ पण होय. सगळी तयारी करून, एवढी पण तयारी आम्ही करून देऊ नको हवी त्यांका. हे फक्त खाव कर, बाकी काय नाही. हा ए हेंका देऊ, हेंका दोघांका देऊ नको, तकडे पुढे टाक. हा <laughs> हे दोघांका देऊ नको हा, अजिबात. खाव नको देव, अरे खाव पुरती आहेत ते फक्त रे. सगळी तयारी करून देऊ हवी त्यांका. <laughs> अरे नाही करीत आहे रे बाबा, जावा निलोय.
काय मिळालं आणि किती पाव हे? आणि शा ह्यावेळेला काय तर वेगळाच करतो तू. हे आज तरी अजून सपवलं, हे अजून खावचे. तो बघ गपचूप खाता. अरे अरे अरे.
खावा सगळा हय खावा, घरी जायचं नाही. हवे तेवढे खावा. पाणी गरजू ना, पाणी गरजू
ए बघ आता सांग किती खाल्लं, किती खाल्लं शनू, किती खाल्लं पाव? हा किती खाल्लं? किती सांग लवकर, किती खाल्लं गो? किती खाल्लं? लाजता लाजता. किती खाल्लं पाव? किती खाल्लं सांग. हा तू सांग, तू सांग, तू सांग, तू किती खाल्लं गो? किती? उगाच पकवीत राहा.
तुका हवी?
हा हेंका घाला आधी 10 एक पाव खावचे हेंका. मग
मगाशी विचारलं की नको म्हणून. तुका
हेका पण हवी या. हवी या, हवी या. नको म्हणता. 10 एक पाव खाल्लं ना, होय ना? कोळा. तर मित्रांनो आताच आमची एक पंगत बसून झाली आहे आणि आता आम्ही बसणार आहोत दुसरी पंगत. तर रेडी आहेत सगळे पोर. ये तुम्ही खालेले वाढू घ्यावा, समजला? आताच नाही तरी नंतर दी बसल्यावर, आता येतात ना हो. तर पोर बरेच असल्यामुळे जागा होत नाही, त्याच्यामुळे आता बघू दुसरी पंगत परत बसता. जशी जेवणाची पंगत बसता लागणार का तशी आमची उसळ खाऊक बसता. सो आता बघू. आमची पंगत दाखवतो.
आणि साहेब ना.
अरे तर खाली ठेवू नको.
घेऊन जा घरात जा. उसळ होती.
खाऊ ना कधी माझ्या पोरांका कधीच नाही सवय आवशी बापसाची आठवण.
मग ही
माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ।
का आता मग आणलंय की त्या मग
ही ही दिला नाही म्हणून दे ना, ते कधीच नाही म्हणणार, कधीच नाही माझे पोरगे. हा तू या करतो माका माहिती आहे.
हा काय नाही करीत.
लगेच असतात तो.
मग हे पाव किती आणलंय? तुकाच आणलंय, माका नाही आणलं.
माका नाही ते दिला नाही म्हणून आणलं दिला ना.
दिलानी नाही, तुका आणलंय मी. काय
ते ते हायता करू ते म्हणून दिलंस ते.
उसळ संपली.
संपली असून दे अगर नसून दे तेच, पण तुमका कधीच नाही.
अगे आत्ताच खाल्ला आम्ही पण. अगोदर पोरांका दिला.
चाल
कधीच नाही ना.
मावशी बापसा नेऊया कधीच नाही. कसले हा
मग ह्या आता आणलंय तर काय?
ते ह्या उरलेला होता तर दिला नाही का घेऊन येलो.
बघ उरलेला माझ्यातले आणलंय ते.
दर कोणाक नेऊन देत असं दिजा.
तुका मग
माका कशा घेऊ पाव काय सुके खावचे होते.
चांगला खा सकाळी.
थांब रे,
जा घेऊन जा चल. सांग कोण सांगा आता?
कोणतं लक्षात नाही
<laughs>
कोण तो
काय सांगावं तो?
लेखक काय के काम नाही.
<laughs>
तू बाजू कर आता तुझा लाईट मारूची.
जा आता मग किती थांबलं आता? भेटले ना पाव.
तुझ्या पावांका नाही मिळलं भेटले ते उरलेले आणलं ते माका. हा थांब रे, बंद करायचा.
उरलेले नाही, उरलेले नाही, होय, माझ्यातले आणले तुका.
तुझ्यातल्या आता बघले ते हातात दिला कोणी तो खाऊन झाले. बंद करतोय का?
चल जा जा जा.